अभ्यास करायला घरी बसली असती तर किती बरं झालं असतं. हे शेतात येऊन अभ्यास करायला बसली.
तर रानात अभ्यास होतो नीट.
त्यासाठी ट्रॅक्टर आलाय.
आणि चला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी आता रानामध्ये आलेलो आहे आणि आमच्या रानामध्ये आता सगळ्यांची भांडणं चालू होते, पण ते जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, आपण आता व्लॉग सुरू करूया. मित्रांनो, आता मी घरी जात आहे.
नाही जायचं.
नाही जायचंय मला, जायचंय <laughs> जायचंय ग.
नाही जायचं, नाही जायचं.
अरे मी तर थांब की इथे एकटी, मैं जाते जाय,
नहीं जाने का,
मुझे जाने का है.
लेकिन नहीं जाने का.
हे जाऊ दे की रकमी. सकाळ सकाळ ब्लॉगमध्ये आपण इकडं आलोय.
थांब, शाळा निघाल्या ग.
ए शाळेनं चला घरी, चला घरी, चला घरी.
सकाळ धरणं खाते ते.
खाऊ दे की लेकर आहेत की.
किती उशीर झालं.
अगं माझा हात वडू नको खाली.
मी ओढणार आहे मग, थांब. जा जा, तुला बोलत नाही. का?
सोड की अगं, सोड की.
मग थांब.
मला जाऊ दे करत नाही प्लीज. एक 5 मिनिटात आलो मी, 5 मिनिट.
चल निघाला शाळा, चला निघाले शाळा, चला चला.
चला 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 घरी चला, घरी चला, घरी चला बच्चो, चला घरी, घर का चलो, चला घर का. मित्रांनो, आम्ही आता शेत चाललेलो आहे आणि बघा आमच्याकडे
ट्रॅक्टर आलेला आहे.
रोटरायसाठी ट्रॅक्टर आलाय.
आणि चला.
चला चला कुठे चला. ही पण आली बरं का शाळेनं जाऊन, काकू आमची. काकू मला म्हणती, भाऊ मी तुझी बहीण नाही म्हणते मला.
चल.
आणि आता चल म्हणते. अभ्यास करायला घरी बसली असती तर किती बरं झालं असतं. हे शेतात येऊन अभ्यास करायला बसली.
तर रानात अभ्यास होतो नीट,
नाही अभ्यास होतोय पण घरी बसाव ना.
पण आता हे ना, आता कुठे
तेव्हा म्हणजे आपल्या रानात ट्रॅक्टर चालतोय, रोटराय लागलाय ट्रॅक्टर, रोटर आलाय.
खाना टायला का राहिलाय.
मग फनाट्यात नाही, पहिल्यांदा फनाट्यात आणि मग रोटरत्यात. मैं कंफ्यूज था, मेरे को क्या पता, मग मैंने कभी. हा बघा भाग्यश्री शेतातच अभ्यास करायला लागली. आता इथंच बसायचं काय, उठायचं नाही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत.
झालं तर मी अभ्यास केला बघा.
हा बस आता एवढं वजं घेऊन फिरते, अभ्यास करते म्हणते रानात येते.
हो, जाणार अभ्यास चांगला आहे.
हा रान चांगला होतो तर मग बस इथं आता उन्हात काय चांगलीला बस कुठं तर. इकडं भाग्यश्री अभ्यास करत एकटीच बसले. हा
आम्ही जाऊन येतो की.
कुठं चाललंय?
येतोय पप्पा, ठेवून यायचं.
हा जावा पळा पळा. ए काय तू थांब, रुक्मिणी जाऊ दे फास्ट.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
मित्रांनो, आता एक गोष्ट दाखवतात मला. चल बाय, पळ. मध्ये आलाच नाही. आलं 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 आलं.
आला. चल पळ.
मित्रांनो, मम्मीने आता सांगितलं की घरी जायला. बघा, चावी पण दिली. चाललो आता घरी. ए चल बाया. हो बाबा, बाबा लक्ष देत आहेत, लक्ष पूर्ण की ट्रॅक्टर कसं करताय कसं नाही त्याच्यावर. आमच्याकडे आज खूप छान वातावरण झालं. आज थांब थांब, कुठे चालला? हा हा, थांब थांब, हा, थांब रे. मित्रांनो, आज आमच्याकडे खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि आय अगं कुठं पळतीये? ए पळायचं, पळ पळ, जा जा जा. ओके, ही गाईच्या पायाखाली येत होती म्हणून तिला घेतलं होतं. यांना गणित दिलंय मी, मगापासून गणित करते ही ना. ती रुक्मिणी नटायला गेली, तिथं जाऊ द्या.
अय, मला नाही दिलं तू.
हा, तुला नाही, तू बारके. यांना गणित दिलंय. एक बस आहे, ती बस एका तासात 25 किलोमीटर जाते आणि त्या बसमध्ये 300 लिटर पेट्रोल आहे आणि आपल्याला जायचं 400 किलोमीटर, तर तास किती लागतील आणि पेट्रोल किती जाईल हे काढायचं आहे. गाय काढ चल. एक तासापासून यांनी करतात. हो का, आमची अशी पाठी असते. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि उद्या सकाळी भेटूया. तोपर्यंत बाय.
भाऊ
काय
मी आली व्हिडिओ मध्ये आली.
तू आधी मला माहिती आहे, सकाळपासून नव्हती म्हणून आता ठीक आहे. आता मला संपू दे की. चल तू संपव, बाय म्हण, बाय म्हण.
बाय.
केलं की?
Good morning guys.
अगं म्हण की.
थांबा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा ब्लॉग मी सुरू करणार आहे. चला ब्लॉग सुरू करूया.
ए हे काय?
एवढंच.